बुलेट मोटरसायकलचे सायलेन्सर बदलून फटाक्यांसारखा मोठा आवाज करून ध्वनी प्रदूषण पसरवणाऱ्या धुळ्यातील बाईक चालकांवर पोलिसांनी कारवाई केली आहे. वीस डिसेंबरपासून ते सत्तावीस डिसेंबरपर्यंत जप्त करण्यात आलेले जवळपास शंभर सायलेन्सर पोलीस अधीक्षकांच्या जयहिंद चौकात रोड रोलरखाली चिरडून नष्ट करण्यात आले, ज्यामुळे गोंगाट करणाऱ्या बुलेट चालकांमध्ये खळबळ उडाली आहे. धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या नेतृत्वाखाली धुळे शहर वाहतूक पोलीस शाखेच्या वरिष्ठ निरीक्षक शिल्पा पाटील यांच्या पथकाने ही कारवाई केली. पोलिसांनी ध्वनी प्रदूषण करणाऱ्या दुचाकी चालकांवर कडक कारवाई करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिले होते. त्या आदेशानुसार वाहतूक पोलिसांनी या बाईक चालकांचे सायलेन्सर काढून रोड रोलर खाली नष्ट केलेत. रस्त्यावर रांगेत मांडलेल्या सायलेन्सरवरून रोड रोलर फिरवण्यात आला आणि हे सर्व सायलेन्सर पूर्णतः नष्ट करण्यात आले.
जे मुलं मोठ्या प्रमाणामध्ये बाईकला आणि बुलेटला सायलेन्सर लावून ईव्ह टिझिंग करतात, त्यांच्याकरिता आपण जेवढे सायलेन्सर जप्त केले होते त्या सर्वांचा आपण आज इथे नायनाट केलेला आहे, जेणेकरून या भावनेतून कोणी आपला कायदा हातात घेऊ नये आणि नॉईज पोल्युशन आणि ईव्ह टिझिंग सारखे प्रकार घडू नये यासाठी आपण हा उपक्रम केलेला आहे. याच्यामध्ये सगळ्यांना एक गोष्ट सगळ्यांनी नोंद घ्यावी की मोटर व्हेकल ऍक्टच्या एकशे अठ्ठ्याण्णव कलमान्वये याला मोठ्या प्रमाणात फाईन आहे. त्याचप्रमाणे ज्युवेनाईल लोक जे आहेत त्यांना जरी आपण गाडी दिलो त्याला पाच हजार रुपये इतका मोठा दंड आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारचा व्हायोलेशन कोणी करू नये याचा हा संदेश आहे. धन्यवाद.